पाय इकडे दुखत आणि कमरापासून पाय कोणचा दुखतोय?
उजवा.
हा का दुखतोय? उठून बसा एकदा. इथं बसा. बस. आता तुमचं मानेपासून एक हात दुखतो, कमरापासून पाय दुखतो, तर त्याचं कारण काय की ते मी मागे पण ट्रीटमेंट घेतलेली, पण मग परत त्रास झाला.
हो. हं.
त्याचं कारण का, मग तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्स मध्ये वरची खाली सरकते, बरोबर?
हं. हं.
आणि त्या ठिकाणी वरची खाली सरकल्यानंतर जी गादी असते ती हळूहळू बाहेर येत जाते.
हं.
आता ती गादी जशी जशी बाहेर येईल तशी ती ना ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला कनेक्ट.
हं.
म्हणून मानेपासून हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, म्हणजे तसंच कमरापासून ती डिस्क खाली सरकते, गादी सरकते बाहेर, त्याच्यामुळे कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, म्हणजे.
हं.
पण तुम्ही मरेपर्यंत जरी याच्या गोळ्या औषधं खात बसले किंवा बाकी दुसरी ट्रीटमेंट करत बसले तो उपयोग नाही. कारण की जोपर्यंत तुम्ही ट्रीटमेंट घेतो तोपर्यंत बरं वाटतं, नंतर कालांतरे परत त्रास होतो. पण याला सगळ्यात महत्वाचं मी सांगितलेले आता जे नियम आहे ते लक्षात ठेवले तर मरेपर्यंत त्रास होत नाही, हे आयुष्यभर लक्षात ठेवायचे. म्हणजेच उशा दोन दोन घेणं, मानेला धक्का बसला असं काही करणं,
हं.
डोक्या वजन घेणं, खांदे वजन घेणं, उठताना बसून तो हात खाली टेकवणं, त्या कुशीवर जास्त झोपणं हे टाळायचं.
हं.
थोडे दिवस जोपर्यंत इंजुरी असते इंटरनल तोपर्यंत आंबट, वावगं, वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल असे पदार्थ खायचे, किंवा फ्रीज फ्रीजचं म्हणा वगैरे असं.
हं. हं.
दुसरं, कमरासाठी ते नियम वेगळे, वाकून पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, गुडघ्या बसून किंवा पाक झोपायचं नाही, जाड गादी असेल, सोफा असेल त्याच्यावर बसायचं, झोपायचं, खुर्चीवर तीस डिग्रीत बसायचं नाही, खुर्चीवर बसले शीट पुढे घेऊन पाय लांब करून बसायचं किंवा झोपायचं.
हं. हं.
ह्या गोष्टी तुम्ही आयुष्यभरात पाळल्या किंवा थोडा जरी त्रास झाला ह्या नियमात राहिले तर त्रास होतो. मानेला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणून कमरेपासून पायाला जो त्रास होतो त्याला सायटिका बोलतात.
हं.
एकदा डिस्क पोझिशन आली की गादी लेवलला गेली की ओके. पण त्याच्या काय होतं म्हणजे मांसपेशी आणि मांसपेशी ज्या एकजीव झालेल्या असतात त्याची कॅपॅसिटी तेवढी नसते, त्याचं लिमिट तेवढं नसतं, तर लिमिटपेक्षा जास्त त्याला झटका बसला की जागा सोडून देणार. म्हणून हे नियम महत्वाचे. समजलं? आता हे सगळं मी रेकॉर्डिंग करून दिलं, हे माझ्या चॅनल टाकले चालेल का? तिकडून तुम्ही बघून घ्या, तुमचा चेहरा ब्लर होईल, दिसणार नाही.
चालेल, ठीक आहे.
हां, चालेल. पूर्ण पालक माझ्याकडे नेक्स्ट नेक्स्ट इकडे पण.
नाही, थोडंसं पाय इकडे डोकं आणि थोडा रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे. डोकं इकडे कर. हां हां, ताट पाय असं. बस. दोन्ही हात शोल्डरवर ठेवा असं. बस, खाली. बस, रिलॅक्स. खाली. रिलॅक्स, रिलॅक्स. डोकं तिकडे. मॅडम, पाय कुठे? सर्व. पालथं. पुन्हा पालथं. हम्म.